Hello friends, welcome to my channel. तर सध्या चालू आहे कैरीचं सीझन. मग मी विचार केला, जेवणासोबत का नाही कैरीची चटणी करू, जी झटपट होईल आणि पटपट खाता येईल. तर इथे मी एक कैरी घेतली, दोघं बाजूने तिला कट करून घेतलं आणि छानपैकी तिला बारीक किसून घेतलं. आणि हे किस एका बाउलमध्ये टाकून घेतो. त्यानंतर तेल गरम करायला ठेवून घेऊ. तेल चांगलं गरम झालं की त्यात मोहरी टाकून घेऊ. त्यानंतर इथे मी थोडा जिरा टाकून घेतो, कढीपत्ता टाकून घेतो. आणि हे सगळे मिश्रण या कैरीच्या किसवर टाकून घेतो. 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, थोडं काळी मिरी पावडर आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेतो. वरून कोथिंबीर टाकून छानपैकी गार्निश करून घेतो. इथे जर का तुम्ही जास्त आंबट खाऊ शकत नसाल तर तुम्ही साखर किंवा गूळ यात घालू शकतात. मला तर आंबट खूप आवडतं. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी नक्की सांगा. Bye bye.